हाच तर संभ्रम आहे, म्हणजे जे दहा टक्के सरकारने दिलं. आज बघा की आमचे स- पोलीस भरती चालू आहे आणि आमचे समाज बांधव हे कन्फ्युजनमध्ये की हे काय नेमकं, म्हणजे यांनी ई एस बी सीचे हे काढून ठेवलं, एस सी बी सीचे दाखले काढून ठेवले आणि आता सरकारने हे दहा टक्के दिलं, मग फॉर्म भरायचा कुठून? बरं ते भरायला गेले की ते म्हणतात नाही तुमचं अजून वरून ते दहा टक्क्याचं जी आर नाही आला. म्हणजे आमचे पोरं दिवस निघून चालले, आमचे पोरं स त्या त्याच्यामुळं डिप्रेशनमध्ये गेलेले, ते आत्महत्या त्याच्यामुळं करू राहिले. सरकारला विनंती आहे की तुम्ही हे खुलासा करा की हे दहा टक्के या पोरांनी भरायचे कुठून? आज मला इतके फोन आहेत की कुणबीचे दाखले सापडले सर, पण ते
नोंदी सापडली.
नोंदी सापडल्या पण ते दाखले द्यायना झाले नाही, म्हणजे तुमचं वरून आदेशच नाही आला. मग हे काय चालू आहे? म्हणजे फार लोकांमध्ये फार चीड आहे, फार भावना तीव्र झालेल्या आहे, लढा शांततेचा आहे.
संभ्रम संभ्रम.
आणि मी पुन्हा तुमच्या माध्यमातून सांगतो की सर्वसामान्य तुमच्या भावना तीव्र होऊ देऊ नका. आरक्षण भेटणारे हे आपल्याला चिडवण्याचं काम करतील, हे राग आणण्याचा प्रयत्न करतील. कुणी तुमचं रक्त गरम आहे, सर्वांना माहिती आहे, आपलंही आमचंही रक्त गरम आहे, पण लढा जे शांततेत क्रांती झाली ती ही लढून म्हणजे उग्र आंदोलनं करून झाली नसती, तर त्याच्यामुळं लवकरच आरक्षण भेटेल, कुणी चिंता करू नका. मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहा. येणाऱ्या चोवीस तारखेला सर्वांनी आपलं कर्तव्य समजून यायचं आहे. प्र प्रत्येकाने स्वतः स्वयंसेवक बनून यायचं आहे. तुमची खातिरदारी करायला तुम्ही काय कोणाचे पाहुणे नाही आहे, आपापल्या पद्धतीने यायचं आपल्या गाड्यात. कुणीही एक रुपया समा ह्या मीटिंगच्या माध्यमात मी तमाम सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, कुणीही एक रुपया कोणाला द्यायचा नाही, घ्यायचा नाही, आपल्या आपल्या पदरच्या पैशाने यायचं आहे. आणि आंतरवाली सराटी येथे या मीटिंगला काय भूमिका घेते आणि ती जाऊन आपल्या आपल्या पद्धतीने काम करायचं. हे मनोज जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही किंवा माझ्या घरचं काम नाही, हे प्रत्येकाच्या घरचं काम आहे. या पद्धतीने यायचं आणि मीटिंग ऐकायची आहे.